राजापूर कोंडये येथे विहिरीचे Bhoomipujan संपन्न. राजापूर तालुक्यातील कोंडये येथील एकूण चार वाडीसाठी मधलीवाडी, रस्तावाडी, तांबळवाडी व बौद्धवाडीसाठी जल जीवन मिशन अंतर्गत हर घर नल ही योजना मंजूर झाली असून अनेक वर्षे उन्हाळ्यात म्हणजेच फेब्रुवारी महिन्यापासून यातील काही वाड्यांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकंती करावी लागत होती किंवा पाणी विकत घ्यावे लागत होते. परंतु कोंडये गावात केंद्र सरकारच्या महत्वकांक्षी योजनेमुळे गावातील अनेक वाड्यांना याचा लाभ होणार आहे. तसेच या चार वाड्यांना देखील होणार आहे. त्यामुळे आजवर होत असलेली पाण्यासाठीची भटकंती थांबणार आहे. या योजनेचे ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करण्यात आले आहे. राजापूर तालुक्यातील कोंडये गारगोटण येथील पूर्वीपासून 1988 पासून ग्रामपंचायतच्या अखत्यारीत असलेल्या सार्वजनिक विहिरीवर आज रोजी कोंडये सरपंच सदस्य व ग्रामस्थांच्या वतीने केंद्र सरकारच्या व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न हर घर नल ही महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत जल जीवन मिशन योजनेचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक व लाभार्थी उपस्थित होते.
बरोबर. नैना ब्राह्मणा देणे नवला लागली माझी आई. पाच परिवाराचा आकार भरून दे, पाच तुझी तत्वावधी कर. आज ग्रामपंचायतीमार्फत इथं विहीर खणताय, तर इथं तू नारळाचा फळ ठेवलेला आहे, मान्य करून दे. आणि जे काय पाणी व्यवस्थित चांगले भरपूर आपलं तू इथं मिळवून दे. आणि जे काय कामगार काम करतील त्यांच्या हातापाया न दगाबाटका लागता आपलं काम त्यांचा व्यवस्थित संपू दे. आणि त्यांच्या मुलाबाळांच्या मध्ये न धक्का लागता काही कर्तव्यास ना हानी पोचायचा प्रत्येकाचा रखवालीचा मालक उभा करून रखवाले पोटाळ आणि
मामूळ पाणी लागून द्यायचं ना.
हे बघ या ठिकाणी महाराजा, या जागेबंदी ठिकाणी महाराजा, आज ग्रामपंचायत मार्फत इथं विहीर खणताय. पहिली तुम्ही आहे इथे आपली दुरुस्त करून म्हणजे मोठी वाढवताय, तर इथं आपलं पाणी भरपूर भरून दे. आणि त्यांना आपलं जे घेतायत त्यांना पूर्ण पूर्ण पाणी पुरू दे. आणि जे कामगार काम करतील किंवा हे पाणी घेणार यांचं, तर त्यांच्या मुलाबाळांच्या वेळेस न धक्का लागता हे कर्तव्यास ना हानी पोचायचा त्यांचा रखवालीचा मालक उभा करून रखवाली पोटाळ आणि
पूर्णत्वाला म्हणजे काम पूर्णत्वाला नेऊन दे.
बरोबर.
तुझ्याच नाव
यावा हो हेमा दे
काय अडचण येणार नाही. नारळ बरोबर फुटलं.
अरे माझं काय आलं तुम्ही मला काय सांगता?
हे नारळ फोडशील बाबा.
मोठं येऊ दे.
अरे इथे फोडशील ना लगेच. इथे फोड ना.
ना त्या दगडावर फोडू.
त्या दगडावर पुढे.
हा, त्या वरच्या मोठ्या मोठ्या ते मग ठेवूया तू नारळ.
सगळ्या शेवटी पेन ठेवलेलंच त्याला.
चला सगळे उभे राहा.
अशोकराव.
हा
उभे राहा, उभे राहा.
हा. अरे मस्त फोडला माझे घ्यायची जाताना.
चला.
हे खोबरं काढून चांगले खोबरे
नारळ जसे चांगले व्यवस्थित फुटले ना, अडचणीचा भाग नाही का या. म्हणून नारळ
त्याला पेढे वाटा सगळ्यांना.
ह्याच्यात ठेव.
झालं का?